जनकपुर प्यारो लागे सीतानो प्यारा राम, अवधपुर प्यारो लागे सीतानो प्यारा राम, सीतानो प्यारा राम, बोले राम सीतानो प्यारा राम, अवधपुर प्यारो लागे सीतानो प्यारा राम.
No, I'll announce. Okay. So next category is transgenders ramp walk. आम्ही सगळे यांच्या सौंदर्याला बघून अचंबित झालो होतो. आम्ही असा विचार करत होतो, माय गॉड, काय कॉन्फिडन्स आहे, काय चालतायत, काय वॉक करतायत, काय मस्त दिसतायत सगळे. आणि माय गॉड, आम्ही हेच डिस्कस करत होतो आणि मी खरंच मार्कर लिहायची विसरत होती. मी त्यांना बघत होती आणि मी फक्त बघत होती की काय छान आणि सुंदर दिसतायत. ना त्यांच्यामध्ये असा कुठला कॉन्शियसनेस होता, ना कुठे कुठली भीती होती. छान सगळे स्माईल करत होते आणि आनंदाने वॉक करत होते. त्यांचा हा पहिला एक्सपिरियन्स आहे, हे कोणीही असं म्हणू शकणार नाही की हा त्यांचा पहिला एक्सपिरियन्स होता. Mind blowing, absolutely mind blowing. Congratulation to each one of you. इथे अकरा कंटेस्टंट्स आहेत and each one of you was so fantabulous. I am so proud of all of you. Thank you so much for being here and gracing us to see you. It was amazing. Thank you, thank you so much. So आता मी अनाऊन्स करते, कल्चरलचे विनर आहेत सायली जोगी. स्वरा, स्वरा जोगी, स्वरा जोगी, स्वरा, स्वरा, स्वरा जोगी.
ओके, आता रॅम्प वॉकच्या विनर आहेत सगळ्यात छान स्माईल करणाऱ्या, मस्त कॉन्फिडन्स असणाऱ्या रोहिणी कांबळे. रोहिणी, बरोबर? या.
I request all the transgender, बरं ओके, माझ्या सगळ्या बहिणींना विनंती, त्यांनी वरती या पटापट पटा.
पाटील. हा, बोल ना. हा हा.
ताई मागे सरका.
ये रसिका की फॅमिली है. रसिकाला नेहमी काहीतरी वेगळं करायला आवडतं. मला ऑब्जेक्शन आलं होतं याच्यासाठी पण, आणि काय माहिती का बरं, मला नेहमी वेगळं काहीतरी करावं असं वाटतं. सो मी यांच्यासोबत आ- तीन वर्षापासून आहे, नेहमी असणार आहे. आणि खरंच शि- शिवलक्ष्मी मॅम, आपण इंटरनॅशनली पण जाऊ. तुम्हाला ऑटोग्राफ घ्यावा लागेल ना यांचा. बरं, एक जजेस कडून एक अवॉर्ड आहे. त्यांना एक व्यक्ती फार आवडलेली आहे, तर त्यांचं रिक्वेस्ट होतं की आम्हाला त्यांना अवॉर्ड द्यायचा आहे. म्हटलं ठीक आहे.
खूप उत्कृष्ट होते, पण एक परफॉर्मन्स आम्हाला खूप आवडला. त्यांचा वॉक छान होता, त्यांचा कॉन्फिडन्स छान होता आणि त्यांच्या स्माईलवर आम्ही सगळे भाळलो. सो अशा चंद्रासारखी असलेली चांद. आणि हा एकदम स्पेशल अवॉर्ड आहे, ज्युरी स्पेशल. आम्हाला खूप आवडल्या होत्या त्या. Thank you Chand.
Thank you everyone, congratulations. Lakshmi ma'am, आपने बोला कहीं पे New York, America, California, Chicago, anchor लगेंगे, एंकर एंकर लगेंगे ना? एंकर तो चाहिए ना?
एक्सक्यूज मी, आपका तीन हो गए, अभी फोर्थ में नहीं बुलाऊंगी मैं आपको. ऐसे रसिका मैम दिल में सोच रही होंगी, लेकिन सर आप ऑलवेज हमारे साथ रहोगे. हम न्यूयॉर्क जाए, हम शिकागो जाए, मेक्सिको जाए या टोरंटो जाए, ये टोरंटो वाला टांगा हमारे साथ रहेगा. यस ना रसिका मैम? क्योंकि हमारे एंकर के सिवा हम लोग अधूरे हैं. और आज ये म्हणजे आज मराठीत बोलते का, आज हे सगळं जे बघितलं ना, हे खूप छान वाटतंय. स्पेशल ज्युरी अवॉर्ड्स मिळालेला आहे. म्हणजे ज्युरी मेंबर्सला पण आमच्यातली लोक आवडली, आमच्यातल्या लोकांची स्माईल आवडली, आमच्यातल्या लोकांचं चालणं आवडलं. तुम्ही म्हणतात काय हिजड्यासारखं झटके मारत चाला. अरे झटके भी लोगों को क्राउन दिला सकते हैं मामू.